बुलंद करूया. मोर्चेकरी आणखी येत आहेत, त्यामुळे आपल्याला थोडी प्रतीक्षा करावी लागेल. पुढचे फक्त पाच मिनिटांमध्ये मला वाटतं सगळे मोर्चा सहभागी झालेले हे समाज बांधव या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी होतील आणि या मुख्य ठिकाणी त्यांची उपस्थिती राहील आणि त्यानंतर आपल्याला योग्य त्या सूचनाही मिळतील.
नंतर कधीच नाही दिसणार आणि त्यांचं हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत, तुम्ही पण सर्वांनी एक या, माझ्या सोबत राहा, माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ. आणि जो हा अन्याय होतोय आज, हा अन्याय पुन्हा न होऊ नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने एकमेकाच्या खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ.
आज हा बहुजन समाजाचा आवाज बीडच्या कानाकोपऱ्यात घुमतोय. निश्चितच याची साक्ष इथलं प्रशासन आणि इथली समाज व्यवस्था सगळेच घेतील अशी अपेक्षा धरूया, कारण आम्हाला अशा अतिशय क्रूरपणे झालेल्या हत्येच्या निषेधार्थ आणि भविष्यात अशा प्रकारचं कुठलंही कृत्य होणार नाही, किंबहुना गुन्हेगाराला तसं धाडस होणार नाही, यासाठी तर असा हा जनसमुदाय आहे.
मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्यासोबत, माझ्या कुटुंबासोबत आहात, तसेच तुम्ही सदैव आमच्या सोबत राहा.
म्हणून तर आम्ही स्वयंस्फूर्तपणे प्रत्येक जण या विराट अशा मूक मोर्चामध्ये, महामोर्चामध्ये सगळे आमचे भेद बाजूला ठेवून आम्ही एक झालो आहोत, कारण आम्हाला न्याय हवा आहे. एक समाज म्हणून राहताना जी शांतता ती आम्हाला हवी आहे. म्हणून या ठिकाणी हा विराट श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत आपण बघू शकताय, माग या ठिकाणी कुठेही थांबायला जागा नाही असा विराट मोर्चा आज या ठिकाणी दाखल झालेला आहे. या ठिकाणी विजय पवार सरांनी सूचना केल्याप्रमाणे बाकी जे मान्यवर वर येतील त्यांनी त्यांनी सांगितलेले आहे तेवढेच मान्यवर या ठिकाणी या विचारपीठावर येतील. बाकी मान्यवरांसाठी योग्य ती या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे, कारण आपण हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी सर्वांनी एक काळजी घेऊन या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. ते नियोजन आपण सर्वांनी यशस्वी करूया आणि आपला आवाज अन्याय आपले बाकी विविध पक्षाचे लोकप्रतिनिधी आहेत ते ते आपापल्या भावना आणि या घटने झालेल्या हत्येप्रकरणी आपले विचार मांडणार आहेत. वीस दिवसानंतरही आरोपी पकडले नाहीत, यावरही समाजाला शंका आहे, चिंता आहे, कारण घटना घडल्यानंतर होणाऱ्या काही जी कायदेशीर बाबी असतात त्या ज्या संत गतीने सुरू आहेत त्याबद्दल समाज संशयक आहे आणि हीच गोष्ट समाजामध्ये अस्वस्थता निर्माण करत आहे. आपल्याला पुन्हा एकदा विनंती, या बाजूने थोडा रस्ता आपण द्यावा मान्यवरांना येण्यासाठी. अगदी शांतपणे, आपल्याला कुठलाही कुणी काही सांगणार नाही, स्वयंस्फूर्तपणे आपण स्वतः आपण त्याचे घटक असल्याचं या ठिकाणी समजून आपण व्यवस्थितपणे आजचा हा मूकमोर्चा यशस्वी आपल्याला करायचा आहे. कारण ही एक लढाई एक नाही, भविष्यात जेव्हा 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 ज्या बी समाज घटकावर, व्यक्ती समुदायावर अन्याय होतील तेव्हा सगळ्यांनी असंच विराट एक बहुजन म्हणून एक व्हायचा आहे. हा संदेश आज बीड संपूर्ण महाराष्ट्राला देत आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण कृपया आताच आपल्याला जे काही सूचना दिलेल्या आहेत डी मध्ये शक्यतो आपण गर्दी करू नये, कारण त्यामुळं पोलीस प्रशासन किंवा त्यांना जी काही या ठिकाणच्या काही बाबी नियोजित करायच्या असतात त्याला अडथळा होऊ शकतो. पलीकडं मीडिया ग्रुप आहे, त्यांनाही आपला अडथळा होऊ नये याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी, ही आपल्या सगळ्यांना विनंती. एकदा जोरात घोषणा, श्री छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज आवाज पाहिजे, तुमच्या आवाजावरच आजच्या न्यायाचं गणित ठरणार आहे. समाज कसा आहे, किती आक्रोश आहे आमच्या आवाजामध्ये. श्री छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे. शबाश शबाश शबाश. दिलं जाणार आहे. आणि जे लोकप्रतिनिधी आहेत वेगवेगळ्या पक्षांचे, या ठिकाणी कुठलाही राजकीय प्रोटोकॉल नाहीये, फक्त लोकप्रतिनिधी म्हणून ते इथे येणार आहेत आणि आपली मनोगत या लढाईमध्ये आम्ही या समाज व्यवस्थेबद्दल कसे आहोत ते सांगणार आहेत. म्हणून या ठिकाणी कुठलाही राजकीय उल्लेख नाहीये, कुठलाच काही होणार नाहीये, कारण हे विचारपीठ संपूर्ण बहुजन समाजाचं आहे. या ठिकाणी सहभागी झालेला आपण बघू शकाल तिथपर्यंतचा समाज हा केवळ बहुजन समाज आहे. सर्व जाती आणि धर्म यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळं सगळ्यांना माहिती की पुढे काय होणार आहे. जर आपण असंच गप्प बसलो तर उद्या वेळ प्रत्येकावर येऊ शकते आणि बीड जिल्ह्यात भविष्य किती अंधारमय होऊ शकतं. म्हणून आजच्या लढाईत सगळे आलेले. एकदा जोरात अमर रहे, अमर रहे. शबाश, जोरात एकदा अमर रहे, अमर रहे. धन्यवाद.
धन्यवाद. या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले सर्व समाजातील दुःखांकित बांधव या साईडला जे उभा आहेत, आपण सर्वांना विनंती आहे की आपण डीच्या पलीकडून उपस्थित राहायचे. प्रशासनाच्या वतीने आपणा सर्वांना विनंती आहे, डीच्या बाहेरून त्या ठिकाणी आपणा सर्वांना उपस्थित राहायचं आहे. तसेच या ठिकाणी स्टेजचं जे नियोजन आपल्या सर्वांच्या वतीने होत आहे त्याच्यामध्ये या स्टेजवरती फक्त स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे कुटुंबीय असणार आहेत. कोल्हापूरच्या गादीचे छत्रपती आदरणीय संभाजी राजे स्टेजवरती असणार आहेत आणि या मोर्चामध्ये सहभागी झालेले क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील आहेत. एवढेच त्या ठिकाणी व्यक्तिमत्व स्टेजवरती असणार आहे. या मोर्चामध्ये सहभागी झालेले सर्वच आदरणीय आहेत, हे सर्व समोर त्या ठिकाणी बैठक व्यवस्था सर्वांची केलेली आहे. सर्वांना विनंती आहे, आपण खाली बसून घ्या आणि बीच्या बाहेरून बसून घ्या. हा मूक मोर्चा समोर त्या ठिकाणी आलेला दिसतोय. अवघ्या पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी येऊन हा मूक मोर्चा धडकणार आहे. भव्य आक्रोश मोर्चा संतोष अण्णाच्या हत्येचा निषेध करण्यासाठी बीड जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले लाखो विविध समाजाचे समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. या रस्त्यावरती उपस्थित असणाऱ्या सर्व समाज बांधवांना आग्रह आहे, कळकळीची विनंती की आपण हा रस्ता मोकळा करून द्यायचा आहे. या मोर्चामध्ये अनेक सन्माननीय व्यक्तिमत्व सामील झालेले आहेत, ते इथून समोर येणार आहे, त्यामुळे या बाजूचा रस्ता जो आहे आपण कृपया मोकळा करून द्यावा ही विनंती आहे. सर्वांना कळकळीची विनंती आहे. या आक्रोश मोर्चासाठी सहभागी होण्यासाठी विविध समाजातून आलेल्या समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपण डीच्या बाहेरून बसून घ्यायचंय, डीच्या बाहेरून बसून घ्यायचंय. कृपया सर्वांना कळकळीची विनंती आहे. या मोर्चामध्ये सहभागी झालेले जे आपले व्यक्तिमत्व आहे ते या बाजूने त्या ठिकाणी समोर येणार आहे, त्या सर्वांना आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की हा रस्ता त्यांनी त्यांच्यासाठी त्या ठिकाणी मोकळा करून द्यायचा आहे. धन्यवाद.
आत्ताच विजय पवार सरांनी आपल्या सगळ्यांना सूचना दिल्याप्रमाणे हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे, कारण आपल्या सर्वजण आपण सन्माननीय आहात त्या मोर्चामध्ये आणि एक अन्यायाच्या विरोधातले एक पाईक आहात, एक सोल्जर शिपाई आहात. आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती आहे, कारण फार काळ या ठिकाणी आपल्याला बसावं लागणार नाही, कारण मान्यवरांनाही तशा सूचना आहेत. ऊन असल्यामुळं ते मोजक्या शब्दामध्ये आपल्या पुढे भावना व्यक्त करणार आहेत जे काही, पण अत्यावश्यक लोक ज्यासाठी आपण आलेलो आहोत ते व्यक्त होणंही गरजेचं आहे. त्यानुसारच आपल्याला भविष्यातील वाटचाल करायची आहे. त्यामुळे आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण सूचनेचं पालन करा, त्याच्यात कमी स्वतःला काही कमीपणा वाटू देऊ नका. आपण सगळे श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान अशा पुरुषांचे अनुयायी आहात, विचारांचे अनुयायी आहात. म्हणून आपल्याला विनंती आहे, आपण यामध्ये कुठलाही संकोच न बाळगता आपण दिलेल्या सूचनेचं पालन करावं ही पुन्हा एकदा आपल्या सर्वांना अतिशय आदराची आणि नम्रतेची विनंती आहे. काही वेळात आपण बघतोय की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सुरू झालेला हा मूक मोर्चा विराट अशा जनसमुदायाच्या सहभागानं या ठिकाणी जवळजवळ सभास्थळी रवाना होत आहे. खूप मोठ्या संख्येनं समाज बांधव या ठिकाणी सहभागी आहेत.
संपूर्ण बहुजन समाज या मूक मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. प्रत्येकाच्या भावना आहेत अन्यायाविरुद्ध आता एक जोरदार लढाई लढण्याचा, आणि म्हणून कदाचित इतक्या मोठ्या संख्येनं स्वयंस्फूर्तपणे या ठिकाणी हे सर्व समाज बांधव हातात न्यायाची मागणी करत या ठिकाणी आलेले आहेत. निश्चित या विचारपीठावरून काही वेळानंतर जे काही निवेदन आहे ते प्रशासनाकडे.